तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि आज आपल्यासोबत आहे all new Toyota Urban Cruiser Taisor, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि आज आपण या गाडीच्या लॉन्चिंगसाठी आलेलो आहे आणि आपल्या अकोल्यामध्ये एक नवीन शोरूम ओपन झालेला आहे टोयोटाचं. तर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मुरली टोयोटा यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि यांचा जो ॲड्रेस आहे तो आहे आपलं कौलखेड तुकाराम चौक रोडवर यांचं शोरूम आहे. आणि तुम्हाला या गाडीबद्दल बुकिंग करायची असेल किंवा अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गाडीच्या सगळ्यात पहिले आपण प्राइसिंग आणि व्हेरियंट्स बद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीची प्राइसिंग चालू होते सात लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये. त्यासोबतच ही ते म्हणजे तेरा लाख चार हजार रुपयापर्यंत ही गाडी आपल्याला पाहायला भेटून जाते एक्स शोरूम प्राइसमध्ये. त्यानंतर या गाडीमध्ये आपल्याला टोटल पाच व्हेरियंट्स पाहायला भेटतात, E, S, S plus, G आणि व्ही. ई जे आहे ते आपल्याला सीएनजी मध्ये पाहायला भेटून जाते, म्हणजे ही गाडी पेट्रोलमध्ये पण अवेलेबल आहे आणि सीएनजी मध्ये पण आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यासोबतच मंडळी जर आपण या गाडीच्या सगळ्यात पहिले जर आता फ्रंट लुक्स आणि डिझाईन बद्दल जर जाणून घेतलं तर या गाडीमध्ये अशा अशा प्रकारे आपल्याला जे फ्रंट फ्रंट लुक्स जे आहेत ते इथं पाहायला भेटून जाते. त्यासोबतच आपल्याला इथं म्हणजे या गाडीमध्ये आपल्याला टोटल पाच कलर ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, रेड, ऑरेंज, ग्रे, सिल्वर आणि व्हाईट. तर हा ऑरेंज कलर तुम्ही पाहू शकता आणि ड्युअल टोन मध्ये पण ही गाडी जी आहे ती आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तर मंडळी आता सेंटरमध्ये तुम्ही इथं टोयोटाचा लोगो पाहू शकता. त्यानंतर आपल्याला इथं टोयोटा सिग्नेचर स्टाईल मध्ये ग्रिल ऑफर करण्यात आलेली आहे, ब्लॅक ग्लॉसी ब्लॅक मध्ये. त्यानंतर क्रोम गार्निश इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर आपल्याला इथं खाली मध्ये इथं आपल्याला स्किड ऑफर स्किड प्लेट जे आहे ते ऑफर करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं आपल्याला मल्टी रिफ्लेक्टर्स जे आहेत तिथं या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. मल्टी रिफ्लेक्टर हेडलॅम्प हे खालचे जे आहेत हे लो बीमसाठी आणि हे वरचे जे आहेत ते आपण हाय बीमसाठी याचा वापर करू शकतो. तर मंडळी अशा प्रकारे या गाडीचा आहे फ्रंट लुक्स. त्यानंतर ओव्हरऑल या गाडीची रुंदी जर आपण जाणून घेतली तर या गाडीची रुंदी आहे जवळपास सतराशे पासष्ट एम एम. प्रोफाईल बद्दल जर जाणून घेतलं तर गाडीची ओव्हरऑल लेंथ आहे, लांबी आहे एकोणचाळीसशे पंच्याण्णव एम एम. कारण गाडी जी आहे ते फोर मीटरमध्ये येऊन जाते. त्यानंतर आपल्याला इथं इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल प्लस फोल्डेबल जे आहेत ते साईड मिरर्स जे पाहायला भेटून जातात. त्यासोबतच आपल्याला इथे इंडिकेटर पण ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे आणि इथं आपल्याला थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचा पण ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण या गाडीच्या टायर प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास या गाडीमध्ये आपल्याला one ninety five sixty R fif सिक्स्टीनची जे ते टायर प्रोफाईल इथं पाहायला भेटून जाते. डायमंड कट अलॉय व्हील्स या गाडीमध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर आपल्याला फ्रंटमध्ये डिस्क ब्रेक, त्यानंतर मागच्या साईडमध्ये आपल्याला रिअर ब्रेक जे आहेत ते या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी हा ऑरेंज कलर आहे म्हणून यामध्ये आपल्याला जे डोर हँडल्स जे आहेत ते आपल्याला बॉडी कलर्समध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर झालं सिल्वर कलरमध्ये आपल्याला इथं रूफ रेल जे आहे ते इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे ओव्हरऑल साईड प्रोफाईल जे आहे ते गाडीची आहे. त्यानंतर या गाडीमध्ये आपल्याला जवळपास एकशे नव्वद एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स जे आहे ते पाहायला भेटून जाते. आणि तुम्हाला हा ऑरेंज कलर कसा वाटून राहिला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर मंडळी जर या गाडीचे आपण साईड प्रोफाईल बद्दल म्हणजे आपल्याला या इथं पण जे सेन्सर आहे ते पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलं आहे, तुम्ही इथं पाहू शकता.
त्यानंतर जर या गाडीच्या आपण साईड प्रोफाईल म्हणजे रिअर प्रोफाईलला आलो तर अशा प्रकारे ओव्हरऑल जे लुक्स आहेत ते तुम्ही या गाडीचं रिअरमध्ये पाहू शकता. रिअरमध्ये आपल्याला वायपर भेटून जाते, डिफॉगर भेटून जाते, स्पॉयलर, त्यानंतर वॉशर आणि हाय माउंट स्टॉपलॅम्प इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे विथ अँटिना. त्यानंतर इथं आपल्याला सिल्वर कलरमध्ये टोयोटाचा लोगो भेटून जाते आणि कनेक्टेड जे टेललॅम्प जे आहेत ते या गाडीमध्ये इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच पाच वेरियंट भेटतात. तर हे जे टॉप वेरियंट आहे म्हणजे व्ही निओ ड्राईव्ह इथं आपल्याला बॅजिंग पण इथं भेटून जाते. त्यानंतर एक दोन इथं आपल्याला रिफ्लेक्टर पाहायला भेटून जातात. सोबतच एक दोन तीन चार असे रिव्हर्स पार्किंग सेन्सर पण या गाडीमध्ये आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर मंडळी आपल्याला इथं जे आहे इथं जे प्लेट आहे ते सिल्वर कलरमध्ये पाहायला भेटून जाते. त्यासोबतच जर या गाडीच्या आपण बूट बूट स्पेसबद्दल जर जाणून घेतलं तर जवळपास आपल्याला इथं तीनशे आठ लिटरचं जे बूट स्पेस आहे ते इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. इथं पार्शल ट्रे पण या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. इथं आपल्याला लाईट पण जे आहे ते इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. म्हणजे काही समजा दिसत दिसत नसलं याच्या अंदर आपण ठेवलेलं सामान तर ते पण तुम्ही इथं कव्हर करू शकता. त्यानंतर ही गाडी जशी आपण बंद करतो तर आपल्याला तुम्ही इथं पाहू शकता इथं जो कॅमेरा आहे तो पण इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. म्हणजे एक नंबर आहे, काही विषय आहे नाही. त्यानंतर अर्बन क्रुझर टेझरची इथं आपल्याला सिल्वरमध्ये जे आहे ते बॅजिंग इथं पाहायला भेटून जाते. आणि गाडी कसं आहे पेट्रोलमध्ये पण आहे, सीएनजीमध्ये आहे पण. तर पेट्रोलमध्ये आपल्याला थर्टी सेवन लिटर सदोतीस लिटरचं जे ते ऑप्शन इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी अशा प्रकारे होती गाडीचं आता पूर्ण इंटेरियर. त्यानंतर आता सगळ्यात मेन आहे ते आहे या गाडीचं इंजन. तर या गाडीमध्ये आपल्याला टोटल दोन इंजन ऑप्शन जे आहेत ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर सगळ्यात मेन आहे ते आहे म्हणजे वन लिटरचं आहे, थ्री सिलेंडर म्हणजे टर्बो चार्ज आहे. त्यानंतर वन पॉईंट टू लिटरचं आपल्याला पाहायला भेटून जाते. म्हणजे वन पॉईंट टू लिटरमध्ये आपल्याला सीएनजी पण ऑफर करण्यात आलेली आहे आणि म्हणजे वन लिटरमध्ये सीएनजी आपल्याला ऑफर करण्यात नाही आलेली आहे. तर सगळ्यात पहिले जर आपण या गाडीच्या वन पॉईंट टू लिटर इंजनबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला आता जे वन पॉईंट टू लिटरचं इंजन आहे तर ते सीएनजी मध्ये पण आहे. तर सीएनजी मध्ये जवळपास या गाडीमध्ये आपल्याला शहात्तर बी एच पीची पॉवर आणि अठ्ठ्याण्णव एन एमचा टॉर्क पाहायला भेटून जाते, जे की वन पॉईंट टू लिटरमध्ये आहे, जे की फोर सिलेंडर इंजिन आहे. त्यानंतर जर आपण तेच इंजन पेट्रोलमध्ये घेतलं तर ते जवळपास अठ्ठ्याऐंशी बी एच पी आणि एकशे तेरा एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. आणि आपण जर सम आणि हे जे वन पॉईंट टू लिटरचं इंजिन आहे ना हे आपल्याला five speed manual plus five speed A M टीमध्ये इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर मंडळी सगळ्यात मेन आहे, सगळ्यात पॉवरफुल आहे ते म्हणजे वन लिटरचं टर्बो चार्ज पेट्रोल इंजिन, जे की जवळपास एकशे नव्याण्णव बी एच पीची पॉवर आणि जवळपास एकशे सत्तेचाळीस एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते आणि five speed manual plus six speed automatic transmission आपल्याला त्यामध्ये भेटून जाते. जर तुम्हाला ऑटोमॅटिक घ्यायची असेल तर तुम्हाला जे सिक्स स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे म्हणजे वन लिटरमध्ये ते पाहायला भेटून जाते एक हजार सी सीमध्ये. तर ओव्हरऑल ही झाली मंडळी या गाडीच्या इंजनबद्दल माहिती. म्हणजे इंजन स्मूथ आहे, रिलायबल आहे, काही विषय आहे नाही. तर अशा प्रकारे जे आहे आपल्याला या गाडीमध्ये इंजन जे आहे ते पाहायला भेटून जाते.
तर हे आहेत आमचे साहिल भाऊ राठोड. साहिल भाऊ राठोड दाखवा ना भाऊ तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला म्हणजे इकडून या भाऊ तुम्ही, इकडून या ना तुम्ही. तर अशा प्रकारे साईड साहिल भाऊ राठोड जे आहेत ते बाहेर आलेले आहेत. त्यानंतर म्हटलं अशा प्रकारे आपल्याला डुअल टोन मध्ये इथे इंटेरियर पाहायला भेटून जाते, जे की म्हणजे एकदम सुंदर दिसते. इंटेरियर कसं आहे, तुम्हाला कसं वाटून राहिलं मंडळी? हा? खरं सांगा, चांगलं आहे ना? हां. तर अशा प्रकारे आपल्याला चारही पॉवर विंडोज जे आहेत ते इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ऑटो प्ल ऑटो ऑन ऑफ, त्यानंतर इथं आपल्याला सेंटर कंट्रोल, त्यानंतर इथं ॲडजस्ट साईड वॉर्म जे आहेत ना ते इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल फोल्डेबल भेटून जातात. त्यानंतर इथं डार्क क्रोममध्ये आपल्याला आतमधलं जे हँडल आहे ते इथं ऑफर करण्यात आलेलं आहे. तर सॉफ्ट टच पण आपल्याला भेटून जाते. त्यानंतर बॉटल होल्डर, त्यानंतर चार स्पीकर प्लस चार ट्विटर आपल्याला या गाडीमध्ये जे आहे ते पाहायला भेटून जातात. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आता इंटेरियर आहे. तर आता मी मंडळी गाडीत बसलेलो आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रॅपिंगमध्ये जे आहे ते स्टिअरिंग व्हील पाहायला भेटून जाते. क्रूज कंट्रोल झालं, त्यानंतर इन्फोटेनमेंट सिस्टमची इथं आपल्याला ऑप्शन्स पाहायला भेटून जातात. त्यानंतर तर अशा प्रकारे म्हणजे या गाडीमध्ये आपल्याला हे पॅडल शिफ्टर हे वापर करण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथं आपल्याला हे जे असतात इंडिकेटर हे पण इथं भेटून जातात. आणि अशा प्रकारे मंडळी ओव्हरऑल इंटेरियर आहे. त्यासोबतच आपल्याला इथं ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन, म्हणजे सेफ्टी वाईज जर पाहिलं तर गाडीमध्ये आपल्याला सहा एअरबॅग्स पाहायला भेटतात, म्हणजे फ्रंटल दोन, त्यानंतर साईडच्या दोन, त्यानंतर पॅसेंजर एअरबॅग्स पण आपल्याला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. तर मंडळी अशा प्रकारे ओव्हरऑल आहे. त्यानंतर इथं ट्रॅक्शन ऑन ऑफचं, त्यानंतर आता हे जे आहे ना व्ह्यूचं, हे जसं आपण ऑन करतो तर तसं इथं जे आहे हे डिस्प्ले म्हणजे वर येऊन जाते. तर I think याला गाडी चालू करावं लागेल. त्यानंतर इथं हेडलॅम्प लेवलरचं ऑप्शन इथं पाहायला भेटून जाते. आणि इथं आपल्याला म्हणजे हे स्टेअरिंग व्हील पहा किती मस्त दिसून राहिलं, मधात टोयोटाचा लोगो भेटून जाते. त्यानंतर असं ग्लॉसी ब्लॅकमध्ये एकदम सुंदर असं स्टेअरिंग व्हील भेटून जाते. त्यानंतर इथे एसी वेंट्स आहेत, एसी वेंटमध्ये इथं ग्लॉसी ब्लॅक केलेलं आहे, म्हणजे एकदम मल्टिपल कलरचा जो इथं आपल्याला फील जो आहे ते येऊन जाते. म्हणजे आता मी गाडीत बसलो ना तर एकदम असा प्रीमियम फील इथे येऊन झाला. त्यानंतर जर आपण आता या डिजिटल क्लस्टरबद्दल जाणून घेतलं तर इथं आपल्याला जे हे आहेत ना तर अशा प्रकारे अनालॉग भेटून जाते. सीट बेल्ट रिमाइंडर झालं ते पण इथं आपण आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. इथं सनशेड पण भेटून जाते मंडळी. त्या सनशेडमध्ये पण आपल्याला जो व्हॅनिटी मिरर आहे तो इथं ऑफर करण्यात आलेला आहे. म्हणजे व्हॅनिटी मिरर सोबत आपल्याला इथं हॅलोजन लाईट पण इथं भेटून जाते. त्यानंतर इथं जे आहे ते आपल्याला लाईट जे आहे ते हॅलोजन मध्ये केबिन लाईट पण इथं ऑफर करण्यात आले आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्यानंतर इथं साईडनं पण आपल्याला पॅसेंजर साईडवर पण जे साईड मिरर जे आहेत ते इथं व्हॅनिटी मिरर पाहायला भेटून जातात विथ लाईट. इथं आपल्याला जो आहे हा मिरर भेटून जाते. आणि नऊ इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम जे आहे तिथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. हे टॉप वेरियंट आहे म्हणून इथं आपल्याला नऊ इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टम जे आहे ते प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे फक्त टॉप वेरियंटमध्ये, जर तुम्ही खालची वेरियंट घेसाल तर ते आपल्याला जवळपास म्हणजे त्यामध्ये सात इंचाचं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर असं ग्लॉसी ब्लॅकमध्ये आपल्याला इथं एसी वेंट जे आहेत इथं ऑफर करण्यात आलेले आहेत. त्यासोबतच इथं आपल्याला जे म्हणजे ए सीचे वेंट्स जे आहेत ते ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल पण इथं ऑप्शन ऑप्शन म्हणजे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर इथं आपल्याला five speed manual, five speed A M T, त्यानंतर सिक्स स्पीड ऑटोमॅटिक पण इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेलं आहे. तर हे जे आहे हे ऑटोमॅटिक वेरियंट आहे. त्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता मंडळी, इथं आपल्याला हँडब्रेक अशा प्रकारे भेटून जाते. त्यानंतर ॲडजस्टेबल हेड हँडरेस्ट जे आहे, आर्मरेस्ट इथं आपल्याला पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे ओव्हरऑल इंटेरियर बद्दल मी तुम्हाला सांगून दिलेलं आहे. इथं आपल्याला हे ग्लॉसी ब्लॅकमध्ये जे भेटून जाते. त्यानंतर इथं आपल्याला पॉवर विंडोजचं कंट्रोल्स पण ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि आता जर सीट पाहिले आपण तर सीट जे आहेत ते चांगले म्हणजे कम्फर्टेबल आहेत. कुशनी सीट्स इथं आपल्याला ऑफर करण्यात आलेले आहेत विथ हाईट ॲडजस्टेबल, म्हणजे हाईट पण आपण याची जी आहे ते ॲडजस्ट करू शकतो आणि टिल्ट पण आपण करू शकतो मंडळी. त्यानंतर इथं आपण कॉलचे कंट्रोल्स पण करू शकतो. आणि अशा प्रकारे जे आहे ते ओव्हरऑल मी तुम्हाला आता इंटेरियर जे आहे ते सांगून दिलेलं आहे. त्यानंतर जर आपण आता मागच्या साईडनं आलो, सेकंड रो बद्दल जर जाणून घेतलं तर जसं आपण सेकंड रो ओपन करतो तर आपल्याला इथं जे आहे ते इथं पण स्पीकर जे आहे ते इथं ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी. तर अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते सेकंड रो मध्ये आपल्याला स्पेस पाहायला भेटून जाते. आता माझी हाईट आहे जवळपास साडेपाच फूट, तर साडेपाच फूटच्या हिशोबानं जे आहे ते आपलं म्हणजे चांगली स्पेस आहे. त्यानंतर इथं आपल्याला ॲडजस्टेबल हेडरेस्ट जे आहे ते इथं ऑफर करण्यात आलेलं आहे आणि पाचही पण हेडरेस्ट जे आहेत ते ॲडजस्टेबल आहेत. त्यानंतर इथंच आपल्याला कोणत्याच प्रकारचं जे आहे ते आर्म रेस्ट जे आहे ते इथं पाहायला भेटत नाही. पण सहा एअरबॅग झालं, त्याच्यानंतर A B S, E B D, E S P, traction control, hill hold control सारखे सेफ्टी फीचर जे आहेत ते नक्कीच या गाडीमध्ये आपल्याला पाहायला भेटून जातात. म्हणजे चांगली आहे, कम्फर्टेबल आहे, स्मूथ आहे, काही विषय आहे नाही. त्यानंतर मंडळी आपल्याला इथं ए सी वेंट्स जे आहेत ते इथं पाहायला भेटून जातात, आपण इथून कंट्रोल करू शकतो. त्यानंतर इथं सी टाईपचं ऑप्शन, तर सोबतच आपल्याला यू एस बी ए टाईपचं ऑप्शन जे ते पाहायला भेटून जाते. आणि इथं आपण समजा आपलं जे सामान वगैरे असते, मोबाईल जे असते ते इथं ठेवू शकतो. त्यानंतर इथं पण आपल्याला जे आहे ते इथं हॅलोजन लाईट जो आहे तो इथं ऑफर करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये भाई पाहू शकता. सनरूफ वगैरे तर काही आहे नाही. त्यानंतर इथं आपल्याला हँडल्स जे आहे ते भेटून जातात आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहेत. आणि सीट सीट बेल्ट रिमाइंडर पण या गाडीमध्ये आपल्याला भेटून जाते. म्हणजे जर का सीट बेल्ट लावलेली नसेल तर तुम्हाला ते समोर जे आहे ते पूर्ण सांगेल. तर मंडळी, अशा प्रकारे ओव्हरऑल जे आहे ते इंटेरियर बद्दल मी तुम्हाला जाणून म्हणजे सांगितलेलं आहे. तर आता मी आता येतो गाडीच्या बाहेर. तर मंडळी, ओव्हरऑल जे आहे ते आपली इन्फॉर्मेशन तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये झालेली आहे. म्हणजे आता तुम्ही तुम्हाला जर सी एन जी पाहिजे असेल तर फक्त सी एन जीमध्ये ई व्हेरियंट जे आहे ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला टर्बोचार्ज पाहिजे असेल तर हे वरचे जे व्हेरियंट आहे जी आणि व्ही, त्यामध्ये तुम्हाला टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन भेटून जाईल. आणि म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे ही गाडी पूर्ण मी कव्हर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या गाडीबद्दल तुम्हाला मी दिलेली इन्फॉर्मेशन ते कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, लवकरच आपल्याला वीस हजार सबस्क्रायबर जे आहेत ते कंप्लीट करणार आहेत, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.